शेतकरी मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगणार आहोत की सौर ऊर्जा आणि लाईट यामध्ये काय फरक आहे. तर आज शेतकरी मित्रांनो, लाईनीचा टाईम सकाळी 9:30 ते 5:30 दिवसभराचा होता. तर बघू शकता, दिवसभराच्या या लाईनीच्या वेळामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे की हे गवत, हे एवढं गवत, हे गवत ते हे चार दांड आणि हे चार दांड कुठं आहेत त्या तिथपर्यंत. तर एवढंच आज भिजवणं झालं आणि दिवसभर लाईट इतकी खबाळली, कारण तुम्हाला पण दिवसा लाईट असल्यावर फाल्ट होतात हे माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट सांगायचा विषय, याच्या जागी जर सोलर असतं तर सकाळपासून किती रान भिजलं असतं हे तुम्ही पण सांगू शकता. तर आज दिवसभर लाईन एका एका घंट्याला फाल्ट झाला आणि फाल्ट होत असल्यामुळे आज भिजवणं हे ते तीन बारोळे आणि हे इतकं गवत हे भिजवणं झालेलं आहे. ते बघू शकता, टाळक्या टाकलेला आहे जनावरांना. आणि रात्रीला लाईट ज्यावेळेस असते त्यावेळेस संपूर्ण फुल वेळ लाईट फाल्ट होत नाही. तर हा सोलर पॅनलमध्ये आणि लाईटमध्ये एवढा फरक आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि असे नवनवीन व्हिडिओ आणि माहिती आपण तुमच्यासमोर नक्कीच आणू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान, जय किसान.